नागपूर जिल्ह्यातील नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील उनगाव गावात जागृत हनुमान सेवक पंचकमिटीच्या मंदिर वादावरून तणाव निर्माण झाला होता, ज्याची तक्रार नवीन कामठी पोलीस ठाण्यात देण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी तत्परतेने मध्यस्थी करून तंटा मिटवला असून गावातील शांतता आणि एकता राखण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील उनगाव गावात अनेक दशकांपासून अस्तित्वात असलेल्या मंदिराचं नाव वापरून बनावट दस्तऐवज तयार केल्याचा आरोप तक्रारदार विनायक कृष्णराव चंदनखेडे यांनी केला होता. त्यांनी तक्रारीमध्ये नमूद केले की, माझ्या शेतामध्ये असलेल्या 200 वर्षांहून अधिक जुन्या मंदिराच्या नावाने नवीन जागृत हनुमान सेवा पंचकमिटी तयार करून ती धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे सादर केली गेली आहे. या मंदिरामध्ये आमचा अधिकार असल्याचे दाखवत आणि कमिटीमध्ये आमचे व अन्य नाव समाविष्ट करून घेण्याबाबत वाद निर्माण झाला आणि हा वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. नवीन कामठी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय शाखा प्रमुख अखिलेश ठाकूर, अंकित ठाकूर आणि पोलीस महिला अंमलदार दीप्ती मोटघरे, प्रीती धोटे यांनी त्वरित मध्यस्थी करून प्रकरण हाताळले. त्यांनी तक्रारदार आणि गावातील नागरिक यांच्या सहकार्याने एक 13 सदस्यांची नवीन पंचकमिटी तयार केली. या कमिटीमध्ये तक्रारदाराचे 5 सदस्य आणि गावातील 8 सदस्य यांचा समावेश करण्यात आला. या माध्यमातून वाद पूर्णपणे मिटवण्यात आला.
हद्दीमध्ये उनगाव या गावामध्ये एक जागृत हनुमान मंदिर आहे, प्राचीन पुरातन मंदिर आहे. ती जी जागा आहे त्या जागेची चंदनखेडे परिवाराच्या मालकीची जागा आहे, त्यांच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद आहे आणि साधारणतः 150-200 वर्षापूर्वी त्यांच्या पूर्वजांनी ती जागा मंदिराला दिलेली होती. त्यानंतर आता चंदनखेडे परिवार त्यावर आपला हक्क सांगत होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी चंदनखेडे परिवार आणि विश्वस्त कमिटी आणि गावकऱ्यांमध्ये वाद निर्माण होऊन कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती आणि त्या अनुषंगाने आमच्याकडे काही अर्ज आले होते परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्याबाबत. तर आम्ही त्या गावकऱ्यांच्या 2 बैठका घेतल्या आणि त्यांना परस्पर सामंजस्याने, सहकार्याने आणि किंवा आमच्या मध्यस्थीमुळं हा प्रश्न त्यांचा मार्गी लागला आहे आणि दोघांनी एक परस्पर सहमतीने त्या विश्वस्त मंडळावर चंदनखेडे परिवाराचे अध्यक्ष आणि 4 सदस्य यांना घेतलेलं आहे आणि दोघांनीही समाधान व्यक्त केलं आहे आणि पोलिसांचे आभार मानलेले आहेत. कोणत्याही यापुढे कोर्ट कचेरी न होता किंवा परस्पर विरोधी गुन्हे दाखल न होता हा प्रश्न मार्गी लागल्यामुळं त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहिल्याचे समाधान आम्हाला आहे.
पोलिसांच्या त्वरित आणि न्याय मध्यस्थीमुळे गावातील तंटा न्यायालयात पोहोचण्याआधीच संपुष्टात आला. यामुळे तक्रारदार आणि गावातील नागरिकांनी नवीन कामठी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. त्यांनी पोलिसांचे तंटामुक्ती अभियान आणि उत्कृष्ट कामगिरी विशेषत्वाने कौतुक केली.
रजिस्ट्रेशन म्हणून एक त्यांना पाहिजे होती, ते आम्हाला करायची होती. पण तिथे थोडा वाद होता की ते आम्हाला म्हणायचे का अध्यक्ष, उपाध्यक्ष असे काही पद आम्हाला द्या, सचिवपद आम्हाला द्या. पण ते सर्वानुमते काही मान्य झाले नव्हते आणि ते एक ट्रस्टी तिथे निर्माण झाली. त्या ट्रस्टीच्या माध्यमातून हा एक थोडासा वाद चंदनखेडे परिवार आणि उनगाव गाववासियामध्ये थोडा वाद निर्माण झाला. तो गावातच झाला, पण त्यांनी थोडंसं आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन ती विचारणा केली की ह्या तुम्ही कसं यांचं नाव वगैरे घेतलं नाही आणि तुम्ही यांच्या जागेवर कसं काय बांधकाम केलं बुवा, तुम्ही ट्रस्टी कशी तयार केली. तो वाद आम्ही संपुष्टात आणण्यासाठी आम्ही त्यांना आमच्या इथं बोलवलं. ह्या गोष्टीवर मान्य झालो की ठीक आहे, आम्ही एक पद मागं घेऊ, तुम्हाला एक पद देऊ, तुमचे 2-4 सदस्य घेऊ आणि आमची एक पंच कमिटी सुरळीत चालत राहू, ही ट्रस्टीसमोरसुद्धा सुरळीत चालत राहो, अशी आम्ही अशी आशा बाळगली आणि हे इथे येऊन हा न्याय मागितला आणि हा न्याय इथं संपुष्टात आला.
नागपूर जिल्ह्यातील नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या पुढाकारातून पोलीस आणि स्थानिक रहिवाशांमध्ये सामंजस्य निर्माण करून धार्मिक वाद शांततेत सोडवण्यात यश आले आहे. या यशस्वी मध्यस्थीमुळे परिसरातील शांतता सुनिश्चित झाली असून पोलिसांनी तंटा मिटवण्याच्या प्रकरणात अतिशय चांगली भूमिका बजावली आहे. या घटनाक्रमातून दिसून येते की स्थानिक पोलीस ठाण्यांच्या सक्रियतेमुळे जागृत धार्मिक तंटे न्यायालयीन कारवाईपूर्वीच नियंत्रणात आणले जात आहेत, जे गावातील शांतता आणि सामाजिक समरसतेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. Nitin Ravekar, News Live 18, Nagpur.